नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी आपला काकड काकडीचा प्लॉट हा हार्वेस्टिंगला येतो किंवा पहिला तोडा होतो, त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रामुख्याने जी समस्या जाणवते की अशा पद्धतीने जी काकडी पीक आहे किंवा फळाची अशा पद्धतीने पुंगी होणे किंवा अशा पद्धतीने माल वेडावाकडा होणे, आपल्याला प्रामुख्याने अशा अशा साईजचा माल असेल किंवा जे सेटिंग झालं आहे ते चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने साईज असेल, कलर असेल, लस्टर हे मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आता अवकाळी पावसामध्ये डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव असेल किंवा जे आपण पाहू शकता अशा पद्धतीने जे फ्लॉवरिंग निघालेलं आहे त्यात चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे किंवा माल चांगल्या पद्धतीने लांब सडक माल चांगल्या पद्धतीचा कलर असेल किंवा लस्टर हे मिळालं पाहिजे. याच्यासाठी कशा पद्धतीने खतांचं नियोजन असेल, फवारण्यांचं नियोजन असेल हे आपणाला करायचे, त्याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आता ह्या प्लॉटला आपल्या जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल किंवा मालाची किपिंग क्वालिटी असेल, साईजसुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने मालाचं सेटिंग हे अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये सर्वच ठिकाणी झालेलं आहे. आता मगाशी आपण पाहिलं की अशा पद्धतीने माल वेडावाकडा तयार होणे किंवा पुंगी होणे याच्यासाठी प्रामुख्याने कॅल्शियमची मात्रा वेलीमध्ये चांगल्या पद्धतीने ठेवणं हे गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा टर्बो कॅल्शियम असेल, या तिन्हीमधील कोणतेही कॅल्शियम तुम्ही वापरू शकता. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने असे जर पुंगीची समस्या जास्त जाणवत असेल तर पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन घेऊ शकता की ज्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस एकरी चार ते पाच किलो व टर्बो कॅल्शियम एकरी दोन किलो, त्याच्यासोबत बोरॉन पाचशे ग्रॅम. तर पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, चांगल्या पद्धतीने तुम्हाला फरक किंवा जो माल वेडा वाकडा होणे किंवा जे सेटिंग आहे ते वेडं होणे वाकडं होणे ही समस्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल झालेली हे पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही फवारणीमधून सुद्धा जे ऑक्साईड स्वरूपातील अकरा टक्क्यामधील चांगल्या कंपनीचा कोणताही कॅल्शियम वापरू शकता. वेलाग्रो कंपनीचं तुम्ही कॅल्बिट सी वापरू शकता किंवा I C L कंपनीचं सुद्धा कॅल्शियम वापरू शकता. ते कॅल्शियम घ्यायचं आहे, त्याच्यासोबत चिलेटेड बोरॉन हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम, बावीस टीन एक ग्रॅम व त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस हे खत तुम्हाला प्रति प्रति लिटर पाण्यासाठी तीन ते चार ग्रॅम घेऊन व त्याच्यासोबत जर शेंडा जास्त चालू असेल तर झिरो बावन्न चौतीस वापरा व त्याच्यासोबत शंभर लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम सिक्स बी ए वापरा की ज्यामुळे तुम्हाला जो ॲक्सेस नायट्रोजन किंवा जे ढगाळ वातावरण राहत आहे, शेंडा भरपूर चालत आहे, ज्यामुळे सेटिंग न होणे किंवा नुसता शेंडा पळणे, त्याच्यामुळे तुम्हाला डाउनी मिल्ड्यू असेल, भुरीचासुद्धा प्रादुर्भाव हा जाणवू शकतो. मग त्याच्यासाठी शंभर लिटर पाण्यासाठी कॅल्शियम शंभर मिली, बोरॉन शंभर ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस हे दोनशे ते तीनशे ग्रॅम, त्याच्यासोबत बावीस तीन शंभर ग्रॅम व त्याच्यासोबत सिक्स बी हा एक ग्रॅम याचा एकत्रितरित्या स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल, मालाला चांगल्या पद्धतीने कलर लस्टर हे मिळालेलं पाहायला मिळणार आहे. आता पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन आपण प्रामुख्याने टर्बो कॅल्शियम असेल किंवा लिक्विड स्वरूपातील कॅल्शियम दिला, त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस बोरॉन हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. त्याच्यानंतर प्रामुख्याने वेलीमध्ये तुम्हाला जे मायक्रोन्यूट्रंट असेल किंवा दुय्यम अन्नद्रव्यामध्ये तुम्हाला सल्फर, मॅग्नेशियम व कॅल्शियम असेल याचीसुद्धा चांगल्या पद्धतीने पूर्तता ही केली. त्याच्यानंतर प्रामुख्याने ज्यावेळी आपण पोटॅश लेवल चांगल्या पद्धतीने ठेवणार आहे त्यावेळी आपल्याला भुरीचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात जाणवणार आहे. मग पोटॅश अपटेकसाठी तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा वापर शक करू शकता. मग त्याच्यासोबत झिरो बा झिरो साठ वीस व मॅग्नेशियम सल्फेट याचं एकत्रितरित्या ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या किंवा पोटॅशियम सोनाईट याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर प्रामुख्याने कंटिन्यू मुळी चालू राहिली पाहिजे, रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहिला पाहिजे की ज्यामुळे आपणाला जे सेटिंग निघत आहे त्याचं सेटिंग चांगल्या पद्धतीने किंवा जी फुलकळी निघत आहे त्याचं सेटिंग होणार आहे, पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यासाठी तुम्हाला तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही तेरा चाळीस तेरा हे खत एकरी चार ते पाच किलो, त्याच्यासोबत स्प्राऊट हे एकरी दोन लिटर वापरा. चांगल्या पद्धतीने रूट झोन ॲक्टिव्ह राहणार आहे, कंटिन्यू फ्लॉवरिंग, कंटिन्यू शेंडा चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने हार्वेस्टिंगसाठी आपल्याला प्रामुख्याने प्लॉट आल्यानंतर ज्यावेळी आपण प्रामुख्याने खतांचं नियोजन करतो मग कॅल्शियमचा वापर करा, त्याच्यानंतर सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल याचासुद्धा योग्यरित्या हा वापर करा. आता फवारणीमध्ये आपण कॅल्शियमची फवारणी घेतली, त्याच्यानंतर डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवत असेल तर तुम्ही रिडोमिल असेल किंवा कर्जट असेल हे प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते अडीच ग्रॅम, त्याच्यासोबत पी एस पी वापरा. चांगल्या दर्जाचा पी एस पी प्रति लिटर पाण्यासाठी अडीच ते तीन ग्रॅमपर्यंत वापरा. त्यासोबत एखादं कीटकनाशक वापरा. त्याच्यानंतर प्रामुख्याने नागाळीचा प्रादुर्भाव असेल, थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही मॉर्टर क्युरियाक्रॉन क्युरिया मॉर्टर प्रति लिटर पाण्यासाठी एक एक ग्रॅम, त्यासोबत क्युरियाक्रॉन प्रति लिटर पाण्यासाठी एक मिली व त्यासोबत जे स्पर्श बुरशीनाशक मॅन्ट्रॉकॉल एम पंचेचाळीस किंवा कॅप्टॉप असेल, कुमानिल असेल याचा वापर करू शकता. आता प्रामुख्याने आजचा विषय म्हणजे जे पुंगी होते किंवा माल वेडावाकडा होतो त्याच्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीने वेलीमध्ये कमीत कमी आपणाला आठ चार ते पाच दिवसानंतर कॅल्शियम देणं गरजेचं आहे की ज्यामुळे तुम्हाला माल वेडावाकडा असेल किंवा पुंगी ही झालेली पाहायला मिळणार नाही. आता तुम्ही पूर्ण प्लॉटमध्ये अशा पद्धतीने हे सेटिंगसुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल, मालाची किपिंग क्वालिटीसुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने माल हा सेट झालेला हा पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.